हे बघा, जिथं लागतंय तिथंच आपण आकडा घ्यायचा. नाही तर हा बघा खुब्या आहेत त्या. ह्या बघा कशा प्रकारे मित्रांनो खुब्या असतात. ह्या बघा भरपूर मित्रांनो खुब्या असतात. ह्या बघा मित्रांनो खुब्या बघा, जस्ट जस्ट आपल्याला कमीत कमी दोन मिनिटं मित्रांनो झाली आणि दोन मिनिटामध्ये या खुब्या इतक्या भेटल्या मित्रांनो. दोन मिनिटं होत आली मित्रांनो. आणि खुब्या बघा, मला मित्र पद्माकर हा बघा खुब्या बघा किती भेटतात त्या. हा बघा. हे नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील. मित्रांनो तुमच्यासाठी परत एकदा नवीन व्हिडिओ मित्रांनो घेऊन येत आहे. मित्रांनो व्हिडिओ असा असणार आहे मित्रांनो, खुब्या काढायला आणि त्याच्यासोबत शिवल्या देखील काढायला. मित्रांनो व्हिडिओ असणार आहे ते मित्रांनो दोन पार्टमध्ये. एक व्हिडिओ असणार आहे ते मित्रांनो खुब्याची आणि एक व्हिडिओ असणार आहे ते म्हणजे शिवल्याची. तर मित्रांनो आता आपण पहिल्याचं सर्वात पहिले म्हणजे घेऊ ते शिवल्या काढू, त्याच्यानंतर जाऊ ते म्हणजे मित्रांनो खुब्या काढवाला. खुब्या आणि शिवल्या असे दोन पार्ट असतील मित्रांनो व्हिडिओचे. तर चला दोन्ही पार्टमध्ये मित्रांनो तुम्हाला दाखवेन, एका पार्टमध्ये शिवल्या आणि एका पार्टमध्ये खुब्या. आणि खुब्या कशा भेटतात ना मित्रांनो त्या तुम्हाला मी दाखवतो. आणि शिवल्या मित्रांनो काढण्यासाठी खूप खूप अशी मेहनत लागते, कारण आपल्याला जेव्हा आपण शिवल्या काढतो ते आपल्या दगड उचलून आणि या दगडाच्या फटे मित्रांनो जे विणा असतात ना त्या विणाच्या ह्याच्यात मित्रांनो खूप असे शिवले असतात. तर चला पहिल्या शिवल्या काढू, त्याच्यानंतर काढू ते म्हणजे खूप आहे व्हिडिओमध्ये कंटिन्यू. मित्रांनो आता आहे ना जस्ट आता आपण काढले आपल्या मी देखील मित्रांनो तुम्हाला खुब्या काढून दाखवतोय. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. भरपूर अशा आहेत त्या खडपामध्ये, मी देखील तुम्हाला खुब्या दाखवतोय. हे बघा जिथं लागतंय तिथंच आपण आकडा घ्यायचा. नाही तर हा बघा खुब्या आहेत त्या. ह्या बघा कशा प्रकारे मित्रांनो खुब्या असतात. ह्या बघा भरपूर मित्रांनो खुब्या असतात. ह्या बघा ह्या अशा पट्टीमध्ये असतात, जितक्या काढता येईल तितक्या काढायच्या. अशा प्रकारे मित्रांनो काढून घ्यायला लागतात त्या म्हणजे खुब्या आहे बघा आपल्याला जस्ट एक ते दीड मिनिटा मित्रांनो झालाय, त्याच्यामध्ये भरपूर अशा खुब्या आहेत. आमच्या साईडला खडपामध्ये मित्रांनो खुबे असतात ना, खूप असे असतात. हे बघा बघा.
एखाद्या पट्टीच्या भिंगात पण नाही मित्रांनो. खुब्या बघा, जस्ट जस्ट आपल्याला कमीत कमी दोन मिनिटं मित्रांनो झाले आणि दोन मिनिटामध्ये या खुब्या इतक्या भेटल्या मित्रांनो. म्हणजे आमच्या साईडला म्हणजे वरसोली जेटीच्या जरा खाली आले तुम्ही खडपामध्ये ते भरपूर अशा मित्रांनो तुम्हाला खुब्या भेटून जातील. आणि वरच्या साईडला कधी पण अशा बघायच्या वरती खडप असतात. वरसोली जेटीला आल्यानंतर मित्रांनो त्या खडपामध्ये खूप अशा खुब्या तुम्हाला कधी पण तुम्हाला भेटतील. तर चला मित्रांनो आणखीन बघू आपल्याला किती भेटतात त्या. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो. खुबी बघा आपल्याला भरपूर अशा भेटल्या त्या बघा, कमीत कमीत एका दगडावर दहा ते बारा बघा भरपूर खुबी आहेत मित्रांनो. खुबी बघा, खुबीची साईज बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतोय. साईज लहान आहे मित्रांनो, पण तो आतमधला जीव असतो ना बघा, तो आपण खायचा असतो मित्रांनो. हा बघा बघा आणखीन आपण बऱ्याचशा आहेत मित्रांनो इथं भरपूर, त्या देखील आपण घेऊ काढतो. जे आम आहेत जितक्या काढाल तितक्या आहेत हे बघा. हो, खुब्या बघा खूप अशा आहेत. आपला मित्र आहे मित्रांनो तिथं, म्हणून आपल्याला मी दिसत नसेल कदाचित काढताना, माझ्या हातात आहे मित्रांनो बघा. नंतर मित्र आला जवळ का आपण ती पण दाखवून तुम्हाला काढताना आहे बघा. भरपूर अशा खुब्या बघा, बघा अशा प्रकारे खुबी असते मित्रांनो खडपामध्ये. आहेत आपण खुब्या या बाजूला ठेवू, आणखीन काढूया बघा बाजूला ठेवले. या साईडला खुबी बघा, हे बघा खुबी बघा, खुबी खुबी बघा बघा खूप मित्रांनो खूप. ह्या खुब्या कधी पण मित्रांनो तुम्ही नक्की खा, पण हा श्रावण संपल्यानंतर जास्त करून खा. आता श्रावण लागला बोलल्यावर आपण या महिन्यात या खुब्या त्या आपण खात नाही मित्रांनो. खास मित्रांनो आपण आलोय ते म्हणजे खुबीची व्हिडिओ बनवासाठी मित्रांनो, म्हणजे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो तुम्हाला मला सांगता येईल. हा बघा, खुब्या बघा किती भेटल्यात त्या आपल्याला, भरपूर अशा खुब्या भेटल्यात. खुबी बघा, तो जीव बघा आतमधला.
जस्ट मित्रांनो आपण आलोय ते बघा, खूप अशा म्हणजे भरपूर अशा आहेत त्या म्हणजे खुब्या ह्या बघा, खुब्या बघा किती आहेत त्या, जाम आहेत खुब्या. ह्या बघा अशा प्रकारे खुब्या असतात मित्रांनो. हा बघा बघितल्यात तर भरपूर अशा आहेत मित्रांनो. जेव्हा शिवल्यापेक्षा खुबी असते ना ती काढायला सोपी असते, जास्त मेहनत नाही लागत. त्या दगडाच्या वरती आणि फटेमध्ये असतात, त्याला जास्त मेहनत नाही लागत. पण मित्रांनो जेव्हा आपण त्या उक उकडतो, उकडून ते आपल्याला बनवायला लागतं, त्याच्यामध्ये त्याला त्याचा आतमधला जीव असतो ना, हा बघा तुम्हाला दाखवतोय, हा बघा हा आतमधला जीव आहे ना, तो पाणी उकळून घ्यायचा, त्याच्यानंतर आपल्याला सुईने एक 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 बाहेर काढायला लागतं. आणि हा बघा भरपूर अशा आहेत त्या खुब्या मित्रांनो. मित्रांनो जस्ट आपण एक पाच मिनिटामध्ये मित्रांनो खुब्या अशी एवढ्या काढल्यात ना का भरपूर अशा खुब्या काढल्यात. हा बघा, आणि याच्या बाजूला देखील मित्रांनो आणखी नाही त्या बघा खुब्या बघा, हे बघा हा एक वेगळीच आहे, ती देखील खुबीच आहे मित्रांनो. हा बघा खुबीच आहे ती देखील, भरपूर अशा आहे बघा दगडाच्या पटी पटी मित्रांनो दिसतात त्या म्हणजे खुबी आहे बघा भरपूर. शिवल्यापेक्षा सोप्याच आहेत काढायला आहे बघा. आज आपल्याला भेटल्या तर एवढ्या, आणखीन आपण दुसऱ्या खडपामध्ये जाऊ, बघू किती भेटतात त्या. मित्रांनो मगाश तुम्हाला दाखवलं भरपूर अशा आपल्याला तिथं भेटल्या म्हणजे खूप या मित्रांनो. मागे बघू शकता खूप असं पाणी भरलंय. आणि आता आपण आलोय तर म्हणजे वरच्या साईडला मित्रांनो. आणि वरच्या साईडला आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला खुब्या कशा प्रकारे मित्रांनो खडपाला ना चिकटलेले असतात एकदम. ते आता मित्र आपण दोघं आहो मित्र, पद्माकर आणि मी दोघं आता घेऊ मित्रांनो खुब्या काढून कालवणा एवढ्या तुम्हाला दाखवते कशा प्रकारे चिकटलेले असतात. आपला मित्र काढतंय तर दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे काढतोय, चला व्हिडिओ कंटिन्यू. हा बघा अशा प्रकारे खुब्या काढतोय आपला मित्र. हा बघा आकड्याच्या साहाय्याने. हा बघा अशा प्रकारे ना काढून मित्रांनो खूप असे कालवा असतात, त्या कालवामध्ये असतात. हा बघा किती भेटले ते. हे बघा अशा प्रकारे आपला मित्र आहे ना पद्माकर, तो घेते खुब्या काढून. खुब्या बघा कशा असतात त्या बघा एकदम, हे बघा खूप खूप मित्रांनो शिवले असतात बघा खुब्या.
हा बघा, अशा प्रकारे दगडाच्या फटी फटी मित्रांनो असतात ना, त्या फटीच्या आतमध्ये उभे असतात. ह्या बघा किती फटीच्या आतमध्ये त्या आकड्यात जेव्हा आपला हात नाही पोहोचत, त्या आकड्याच्या साहाय्याने मित्रांनो काढायला लागतं. बघा, एका पूर्ण पूर्ण आकड्याच्या साहाय्याने मित्रांनो साहाय्याने काढून घ्यायची आहे निघत ती. बघा कशा प्रकारे उभे असतात. पुरा शाहीद हे ते अंगी हाती ते हे आवार येते ते हे कधी हा त्या तवार येते त्या खरपणात येते. इथं आवारी पाहते ते अंगी जाम आहेत खूप खूप आहे बघा. खुब्या बघा, दाखव आपल्याला किती गावल्या मित्रांनो. जस्ट आता कमीत कमी आपल्या एक ते दीड मिनिटं, कदाचित आता कमीत कमी दोन मिनिटं होत आलीत मित्रांनो. आणि खुब्या बघा, मला मित्र पद्माकर हा बघा, खुब्या बघा किती भेटल्यात त्या. हा बघा किती भेटल्यात त्या बघा, पद्माकर मित्र आपला आणि खुब्या. व्हिडिओ व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो. तर चला भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय मित्रांनो. उद्या भरपूर असे भेटतात.